नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सामूहिक उपासना का करावी, सामूहिक पारायण का करावे, त्याचे महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला माहितीच आहे की श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन, महाराजांची पुण्यतिथी, दत्तजयंती सप्ताह या काही विशेष तिथींच्या आधी सामूहिक सप्ताह पारायणाचे आयोजन केले जाते. अनेक श्री स्वामी समर्थ मंदिरांमध्ये, मठात, केंद्रात, श्री दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये आयोजन केले जाते. या सामूहिक पारायणामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत, महाराजांच्या इतर काही चरित्र ग्रंथांचे किंवा श्री गुरुचरित्राचे सामूहिकरित्या वाचन केले जाते. या सप्ताहांमध्ये किंवा इतर वेळेलाही महाराजांच्या अखंड नामस्मरणाचेही आयोजन केले जाते. आजकाल काही यूट्यूब चॅनलमधून सुद्धा सामूहिक नामस्मरणाचा कार्यक्रम घेतला जातो. तिथेही बरेच लोक आवर्जून हजेरी लावतात. या सामूहिक उपासनेला, नामस्मरणाला एवढे का महत्त्व आहे? जेव्हा आपण घरी पारायण करतो तेव्हा आपल्याला एका पारायणाचेच फळ मिळते. सप्ताह पारायण पद्धतीमध्ये जेवढे लोक पारायणाला बसले असेल आपल्याला तितक्या पारायणांचे फळ मिळते. म्हणजे जर पारायणाला 50 लोक बसले असतील तर आपल्याला 50 पारायणांचे फळ मिळते. पण असे जर आपल्याला एकट्याला 50 पारायणांचे फळ मिळवायचे असेल तर आपल्याला 50 दिवस किंवा 50 दिवसांपेक्षाही जास्त कालावधी लागू शकतो. पण सामूहिक उपासनेमध्ये किंवा सामूहिक पारायण केल्यामुळे आपल्याला तितक्या पारायणांचे फळ एकाच वेळेला मिळून जाते. जितके जास्त लोक या सामूहिक पारायणामध्ये सहभाग घेतील तितके जास्त आपल्याला पारायणांचे फळ मिळेल. याशिवाय सामूहिक नामस्मरण ही सुद्धा तितकीच महत्त्वाची सेवा आहे. जितके जास्त लोक सामूहिक नामस्मरण करतात तितकीच जास्त सकारात्मक स्पंदने आपल्याला मिळतात. आपण एकट्याने घरी करत असलेल्या पारायणाचे फळ जर 10 पट मिळत असेल तर हेच पारायण श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये, सेवा केंद्रामध्ये, श्री दत्तक्षेत्रामध्ये केल्याने 100 पट फळ मिळते. आणि इथे तर आपण सामूहिक पारायणाच्या सेवेबद्दल बोलत आहोत. त्यामुळे सामूहिक पारायण सेवा, उपासना ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या कोणत्याही अडचणीमधून मार्ग काढून देण्याचे सामर्थ्य या सामूहिक उपासनेमध्ये, सामूहिक पारायणामध्ये आहे. ज्या ठिकाणी सामूहिक उपासना सतत चालू असते त्या जागेचे सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती, इतर संकटे, नकारात्मकतेपासून आपोआपच संरक्षण होते. सामूहिक उपासनाने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते. आपल्या भौतिक, आध्यात्मिक गरजा पूर्ण होतात. इतकी प्रचंड ताकद ही सामूहिक उपासनेमध्ये असते. आपण आठवड्यामध्ये एक दिवस जरी सामूहिक उपासना केली किंवा सप्ताह पारायणाची अशी सेवा केली तर येणारे दिवस हे संकटमुक्त होतील आणि संकट आलेच तर ते कसे आले आणि कसे गेले हे कळणारही नाही. या कलियुगामध्ये उपासना, नामस्मरण हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यातच सामूहिक उपासनेमध्ये प्रचंड शक्ती असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीने जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा सामूहिक उपासना नक्की करावी.
अनेक सेवा करूनही जर आपले प्रश्न सुटतच नसतील तर अशा व्यक्तीने आपले खडतर प्रारब्ध बदलण्यासाठी, सुधरवण्यासाठी सामूहिक उपासना म्हणजे सामूहिक नामस्मरण किंवा सामूहिक पारायण नक्की करावे. ज्या कुणावरही खूप कर्ज आहे, गंभीर आजार आहेत, ज्यांचे शिक्षण, धंदा, नोकरीमध्ये अजिबातच प्रगती होत नाही आहे, विवाहाचे वय उलटूनही विवाह जुळत नाही, पितृदोष आहे किंवा कुंडली दोष सांगितलेला आहे किंवा इतर कोणतेही दोष असतील, कोणत्याही समस्या असतील तर त्यातून मार्ग काढण्यासाठी ही सामूहिक उपासनेची किंवा सामूहिक पारायणाची, सामूहिक नामस्मरणाची सेवा एकदा तरी व्यक्तीने नक्की करून बघावी. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. यापुढे जिथेही तुम्हाला सामूहिक उपासना करण्यास मिळेल तर ती संधी वाया घालवू नका. सामूहिक उपासनेमुळे, सामूहिक पारायण, नामस्मरणामुळे नक्कीच तुमच्या अडचणीतून मार्ग काढण्यास मदत होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
सारामृत नाना प्राकृत कथा सदा परिसो प्रेमळ भक्त चतुर्थ अध्याय गोडहा. श्री स्वामी राजा.